सांभाळ नाही तर मिळकत नाही. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या वृद्धापकाळामध्ये अन्न, वस्त्र, निवारा मिळावा, त्यांना औषध उपचार मिळावे, तसेच त्यांच्या हक्काचे संरक्षण व्हावे यासाठी शासनाने ज्येष्ठ नागरिकांच्या देखभाल व कल्याण कायदा 2007 केलेल्या. स्वतः वयस्कर झाल्यामुळे कुटुंबातील वयस्कर लोक हे आपल्या मुलांच्या मुलींच्या नावे मिळकती करतात, परंतु मिळकत मिळाल्यानंतर त्या वृद्ध लोकांचा घराबाहेर काढले जाते. त्यावेळी या कायद्याचे कलम 23 प्रमाणे दिलेली मिळकत परत घेण्याचा अधिकार सुद्धा वृद्धांना देण्यात आलेला आहे. उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनील शरद दीक्षित या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. त्या केसमध्ये उर्मिला दीक्षित यांनी सुनील दीक्षित यांना आपली मिळकत बक्षीसपत्राने दिलेली होती, परंतु त्या बक्षीसपत्रामध्ये सुनील दीक्षित यांनी उर्मिला दीक्षित यांचा सांभाळ करावा अशी अट घातलेली होती. मिळकत मिळाल्यानंतर उर्मिला दीक्षित यांनी घराबाहेर काढण्यात आले. त्यामुळे त्यांना त्या कायद्याचे कलम 23 प्रमाणे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे मिळकत परत मालकी हक्काने ताब्यात मिळण्यासाठीचा अर्ज केलेला होता. त्यावर न्याय निर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने उपविभागीय अधिकारी यांना जर वृद्धांनी हस्तांतरित केलेल्या मिळकतीच्या दस्तामध्ये घातल्या गेलेल्या अटींचे पालन नाही, वृद्धांना सांभाळले नाही तर मिळकत परत वृद्धांना देण्याचे अधिकार आहेत, तसा आदेश उपविभागीय अधिकारी करू शकतात असा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. त्यामुळे गोड बोलून वृद्धांकडून मिळकत घेऊया, त्यांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न झाल्यास मिळकत परत माघारी वृद्धांना मागता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.